आता माझ्याकडे Sigret आहे. आई Sigret पिऊ.
मार मार आई ग.
अगं ई बाबा काय रे, धूर निघला.
बाबा, हे काय रे, काय? अरे काय आहे?
ए धूर निघला
दूर कसं काय जल्ला का काय? नको नको नको.
काला.
नाही पर्सन.
ए नका भांडे, ए भांडणा, ए अरे नको, अरे नका नका, ए अरे अरे काय किती मार मार मार, ए वागते
तुम्ही नाही चालते. याला की अरे वालक्या, तुला काय एवढी हौस आली या गाठलाची? जा ना तू.
हा ना, टाक टाक
जा ना, जा ना. चल, तू हिम्मत चालेल, आवाज देत जा मंगळवारी.
मार ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला कालचा ब्लॉग गेलेला आहे 15 घंट्यामध्ये 50,000 व्ह्यूज. तर कोणी ब्लॉग नसं बघितला आपला काल विसर्जनचा, तर लवकरचा ब्लॉग बघा. त्याच्या पहिले तुम्ही हा ब्लॉग बघा पूर्ण. तर मित्रांनो, आता आपण करणार आहे थोडीशी मस्ती. तर आता माझ्याकडे Sigret आहे, तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. आई Sigret पिऊ का?
सांगायला लागेल. हे बाबाचं ठेव जा.
अरे Sigret पिऊ का?
शी घाणे बोल, घाणे बोल.
पिऊ का?
शी नको नको परी नाही नको नका.
पिऊ का? आई पिऊ का? आई Sigret पिऊ का? का
घाणे
नाही, मी पिल Sigret.
घरात नाही रायाचा,
आई Sigret पिऊ.
घरात राहायचा
आई आई Sigret पिऊ का?
ये
आई तुला काय वाटतं का नाही मी Sigret पितोय?
परी सांग ना त्याला.
आई तुला काय वाटतं का रे बघ? आई तुला काय वाटतं का नाही?
काय नाही वाटत मला.
का तुला काय वाटत?
ठेव बाबाचं ठेव.
आई तुला का, आई आई जर मी Sigret पिलो तर काय होईल?
मरते माणूस, वाया जाते.
मग आता तुला काय वाटत नाही का मी Sigret धरले हातात?
इज्जत धराची.
बाबा पितो, आई पिऊ का?
बाबा म्हातारा आहे.
आई बघ ना, काही तुला वाटतं का नाही Sigret पितोय तर? मला वाटलं मारशील बिरशील तू.
बाबा म्हातारा आहे.
आई मला वाटलं मारशील बिरशील तू.
तुम्ही मदत करायला घेतले, ब्लॉग बनवायला घेतले, आम्हाला माहिती आहे.
आता बाप्पा रे माची सांग.
नको परी नको, तिला समजते सांग.
बरं माची सांग. का?
शी घाण आहे,
आई पिऊ का? आई पिऊ का?
वास येतो,
आई पिऊ का? अरे वास येतो तिकडे. ए जा माचीस घेऊन ये जा.
वाया गेला, वाया जाशील बोल.
ए जा जा माचीस घेऊन ये.
हा, वाया जाशील, वाया जाशील बोल.
आई पिऊ का Sigret? आई Sigret पिऊ का? आई Sigret पिऊ का? पिऊ का आई Sigret?
नको ठेव.
आई आई इकडे बघ.
कोणतरी असेल तिकडे लाईक पाईक करायला.
चला काय आता जिमला चाललोय. गणपतीनंतर 12 दिवसानंतर मी आज जिमला चाललोय.
हा जा बाजारात जा. चला काही 4 अंडी घेतला ते. गप ना जरा, गप ना. आता वाजलं 6. तर चला मस्त अंडी वगैरे खाऊ, नंतर मग तयारी वगैरे करू, मग डायरेक्ट जिमला जाऊ. तर चला मित्रांनो, नीट खा ना नीट. गाईचं बघा अख्ख्या अंड्याचा चुरामुरा केलंय. ऐ तुझ्या मम्मीने खाल्ले का असा? हा असं खाल्ले तुझ्या मम्मीने? खा तू.
नाही, मी ऑमलेट खाल्लाय.
तुझ्या मम्मीने असं खाल्ले का चुरून? खा आता चल. चेअर्स, एक चेअर्स खा खा. आकडा कसं आहे, कसं आहे? मस्त आहे का? खा खा. जायला काय तिने माझ्या अंड्याची वाट लावली अक्की. या काय घेतले करा तुम्ही? आमलेटची बुर्जी. मम्मीने बनवले का आमलेटची बुर्जी? ज्या आईला तर सुधरा सुधरा वेल नाही गेली अजून.
अरे त्या सोफ्यावर घाण करू.
थकली ना? कर कर.
कोण आहे रे बन्यान? हे बन्यान
चल
येईलच ना रिटर्न इकडे. फाटली बन्यान.
बने पाडू का? बने पाडू का? हा क्या बात आहे. यायला 700 नंबर घेतले, मोठा घे ना जरा. क्या बात आहे. नाही जरा लग्न करायच्या जिम लावले आणि ले लग्न करायचे. चल चल. हा लय कष्ट करतो रे हा पोरगा, मला लय दया येते ह्या पोरावरती. आई आई कधी आता लग्न होईल? तर चला काय आता जिम मधून आलोय. आता रात्रीचे वाजलात 9 ना. आता मी बघ काय काय आणले तुम्हाला दाखवतो. थांबा, हे बघा, हे तुम्हाला मी थोड्या वेळा बनवून दाखवल हे कशासाठी आणले मी ते दाखवतो. आणि याच्यात चिकन आणलं आता बोनलेस. चला आता हे जाऊ आणि गीताला बनवायला देऊ. नंतर रात्री ना आपण एक होम रेमेडी एक तयार करणार आहे. कशासाठी ते तुम्हाला दाखवलं. तर सगळ्यात पहिले मी फ्रेश वगैरे होतो ना, हिला चिकन देतो आणि पटापट बनवायला होतो, कारण जाम भूक लागली मला आता. तर चला. काय थंडी वाजते का?
घे मग. दबली दबली. <laughs> तुमक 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 तुमक. तर चला गाईज, आता आपल्या सोबत आहेत गीता kkc.
काय
आज हे आपल्यासाठी होम रेमेडी करणार आहेत.
बाबा, किती
आता इथं आपला बोनलेस चिकन होतोय मस्त डाईटवाला. आणि तुम्हाला दाखवतो आता काय काय आपल्याकडे.
डाईट वाला.
बघा, हे काय,
जंजिरा,
हे जिरा,
ओवा, राजने,
राजीनं आणि ते.
दालचिनी.
चला गाईज, आता तुम्हाला दाखवतो काय करायचे. तर चला, होम रेमेडी फ्रॉम पोट कमी करणार.
अगं काय पोटा डेरे वाढवायचेच नाही आधी.
<laughs> चल ना, घे ना बनवा पटापट. गाईज, तुम्हाला दाखवतो काय करणार आहे आम्ही आता. तर पहिले सगळ्या ओतून घेऊ आपण.
हा, आपलं पार्ट घेऊन आधी.
चला, हाईट कमी आहे ना माणसाची, काय करा.
फार काय
चला, पहिले टाकलेलं आहे सगळ्या टाक साथ.
थांब रे.
आईला चमचा भारी आणले का जत्रेवरून म्हशाच्या. चला राजीना, हे गेले राजीनं.
लाकडाच लाकडाच.
हे
हा
काय माहित काय हे बघ, हे दोन तीन टाक, दोन तीन टाक.
ओवा तिखट असते लवंग.
त्या नको, त्या नको, लवंग त्याचं काय नाही, लवंग दुसऱ्या आणले बस. ते टाकलं का ते? ते काठी काठी.
टाकलं ना. अरे हो, दालचिनी आहे ना.
हा,
कोण रे, कोण आहे, कोण आहे?
या या या.
भाकरी तिकडे ठेवल्या.
चला
आई आक्याचा बंद कर.
बंद कर.
भाई, आम्हाला कुकिंग कुकिंग आहे, कुकिंग
काय काय खातोय
का?
कुकिंगच्या.
राजीने काय ते
सुभाष बघ काय काय करायला
चला फ्राय. ये
तिथे गिरणी बनायला कमी आहे.
लागतंय. एवढ्या घाटान
डाईट काय, डाईट का?
मजा यायची काय काय आपले
हट रे खाली गौऱ्या. गीता गुता गीता कुके.
गीता कुक आहे.
<laughs> चला गाईज, आता हे मस्त मिक्स करून घेऊ आपण.
हे कुठे इथं
यांना फ्राय करून घेऊ पहिले आपण.
कडक होते थोडा.
कडक कडक होते मग तुम्हाला दाखवतो काय करायचे.
काय वालक्या
पत्रोलीची कोण कुठे?
काय पत्रवले तर कोणाला वाढायला चालले फराळ.
काय म्हणते नाही ना, बाकी आहे ना, बाकी आहे
गणपती झाले ना आता, बाकी आहे का
काय
गणपती.
आता? देवी नवरात्री.
नवरात्री गरबा खेळायचा. ती भाताची झाली कुठे इथं?
मग
भाताची झाली माझ्या रूम मध्ये.
चला आता बनवून घेऊ आपण पटापट.
जा जा पटकन.
जा ना तू आण.
पर्सन
ए नका भांडे, ए
तुम्ही जा चालते.
झगडा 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 ए झगडा झगडा ए धड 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 धड.
भांडणं, ए अरे नको, अरे नका नका, ए अरे अरे काय किती मार मार मार, ए वागते.
याला की अरे वालक्या तुला काय एवढी हौस आली या घाटलाची, जा ना तू.
हा ना, जा ना तिकडे.
माझ
मजा येते मला तिथे गॅस चालू दिसला मजा येते.
जा आईला काय रे, गॅस दिसलेला मजा येते लगेच.
जा ना घेता, जा पटकन,
म्हणजे कुक आहे का तू?
अरे हॉलमध्ये झाली ना कडी उघड
जा पटकन.
धरे चल.
जा. म्हणजे लग्न जमावं लवकर.
जेनी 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 लग्न केलं.
भंगार भंगारवाला.
भंगा बाटली
काय वाला
ए भंगारवाला, ए भंगारवाला, ए भंगारवाला,
ऐसा काम करना पड़ता है.
नाही चालू
काय पैसा.
बांद्रा
चला, आज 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 काम करे, आज काम करे, आज का गौऱ्या, ए गौऱ्या, आज का आज काम करेगा तो कल खाएगा.
होएगा.
जाता चालला भंगारवाला.
हा दुसरा भांगारवाला हा बघ आवाज द्यायला.
<laughs> दोन भंगारवाले.
डाकू काला डाकू.
टाक टाक
अरे बाबा कशाला
जा
झालं जोरात चल, तू हिम्मत चालेल, आवाज देत जा
मार ना.
देऊ देऊ.
भांगारवाले.
<laughs> <laughs>
अरे खरंच
तर चला गाईज, मस्त आता आपण हे फ्राय केले.
झालं थंड आता.
आता हे मिक्सरमध्ये टाकणार आपण ग्रेनेट करायला. ग्रेनेट पाणी टाकायचं, पाणी पण टाकायचे.
आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं.
चल चल, घेच घेच, टाइमपास नाही. चल चल चल, लावा मिक्सरला. गाईज तुम्ही बोलतील काय करत बसता ते लोक, तुम्हाला दाखवतो मी काय करणार त्या. हा चला काय याची पावडर बनवून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो.
पावडर थांब ना. ई बाबा, काय काय रे काय?
ही बाबा काय रे, धूर निघला.
अरे काय आहे?
ए धूर निघला
दूर कसं काय जल्ला का काय? ग, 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 ग.
कायला
नाही तर तसंच.
झाला पण लगेच.
हा एकदा फिरू ना. ए काय
<laughs>
हा म्हणतात नीला.
फिरू एकदा फिरू, थोडा अजून नील कर ना.
एकदा फिरू ना. हरबट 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 फुल ना.
फिरव.
आता बघ गरम वा. आता बघा ना.
हो हो
ओम भट स्वाहा.
झाला झाला ना, बदल.
झाला झाला.
चल गाई, चल याचे पावडर तुम्हाला दाखवतो आता, याच्यामध्ये टाकून घेऊ आपण.
नाही हे बघ, तर रोज सकाळी उठून गरम पाण्यामध्ये
गाईज बघा आता मी तुम्हाला सांगतो काय करायचे आता आहे. बघा ही जी आम्ही पावडर बनवले ना, याची हे काय करायचा, रोज सकाळी उठल्यावरती गरम पाण्यामध्ये टाकून एक लिंबू पिळून पियाचा, 15 दिवस करायचा, मस्त पोट डायरेक्ट कमी होतो. असा मी यूट्यूबवर बघला म्हणून बनवला. तर आता मी पूर्ण लक्ष देणार आहे माझ्या बॉडीकडं, फिटनेस राहायचे मला. तर हा काय करायला लागा, खाते पिते घर काय आपण,
माणसाने ढेऱ्या आधीच पाडून नाही घ्यायच्या, आधीच काळजी घ्यायची. खा खा करायचा आणि नंतर परत 15 दिवस डाईट.
ज्याला नाही पोट तो शेट.
आहे का नाही आपला
गाईज बघा मस्त किती किती दिवस टिकले, 15 दिवस.
बोल. मग 15 दिवस ठेव, मग होईल ना.
चला गाई
तर काही लई एक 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 चम्मच टाकता लई नाही उकळून येत.
मस्त काम फिट झालं माझा, गरम आहे. चला आता खाऊन घेऊ, आता जेवून घेऊ.
हा ना रे.
2 टाइम पियाचा किती, रात्री पण ना सकाळी पण.
हा?
चला
अशा तऱ्हेने झाला आहे पोटाचा उपाय.
होम रेमेडी गीता. <laughs> तुम्ही पण ट्राय करा काहीच, बघा होतो का फरक पडतो का. मला पडतो, तुम्हाला दाखवला मी.
झाला.
तर चला आता मित्रांनो, आता बसले आपण जेवायला.
एक वाटी भात.
मस्त चिकन आहे आपला बोनलेस फ्राय केले, याच्यात तेल बिल काय नाही, चपाती 3 आणि एक वाटी भात. <laughs> डाळ नाही खायची.
डाल नाही का? कोरडा भात, कोरडा भात.
चला काही हे मस्त वाटतं हे ना,
अरे गीता Kkc ने बनवलंय.
गीता Kkc ने
गीता गावड, गीता धलपे.
किती तेवढं सरनेम.
हं?
चला काही मस्त आता जेवण करून घेऊ, जाम भूक लागली मला तर.
गावड धलपे.
तर चला पटापट खाऊन घेऊ.
लय भारी वाटतं मला असं
नजर नको लावूच.
काय रे असं डाएटचा काय दया मधला ग, दया मधला आंबट.
दया दही काही दही पण मिक्स केल्या. चला मस्त जेवण करू.